हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ बोला ना.
अ, थोडासा अ, हे सांगायचं होतं अनुभव.
हां, सांगा ना कुठून बोलताय?
अ, जगदीश बोंडे, नरसाळा, जिल्हा नागपूर.
अरे वाह! नागपूरवरन. हां, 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 हां.
हा हा.
हां, हां.
तर हे माझी मिसेस बोलतो म्हणते.
हां, बोला.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
कालचा अनुभव सांगते मी.
हां, हां.
अनुभव अनुभव तर तसे खूप आले मला, पण एवढे दिवसात माझं वैशाली बोंडे.
अच्छा, अच्छा. हां. तुमचं नाव सांगू शकता ताई? बरं, बरं. हां, काय अनुभवला?
म्हणजे काल मी नेहमीप्रमाणे पूजा करायला बसली आणि तारक मंत्र म्हटले मी.
हां, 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 हां. बरं, हां.
तारक मंत्र म्हटल्याच्या नंतर मी प्रार्थना प्रार्थना म्हणायला सुरुवात केली.
हां, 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 हां.
तर जो शंका आहे ना माझा पूजेमध्ये, हा तो काही असा हालायला लागला.
शंख. हां, हां. अचानक?
हा, मी म्हटलं ह्या हालून मी पूजा करताच करताच पाहून राहिली, पण तो काही असा हालत जाय, इकडले असा होत जाय ना, असा इकडे पलटी घेत जाय.
अरे वाह! हां, हां, हां. हां, हां, हां.
मग पण त्याच्यावर जे फुल होतं पण ते फुल नाही पडे, तो शंका हाले पण फुल नाही पडे.
ओह! बापरे! हं.
मग मी माझ्या आता पूजा करत होती, मी मुलाला आवाज पण देऊ नाही शकत होती.
हां, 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 हां.
मग मी मुलाला इशाऱ्याने बोलावलं, मग माझा मुलगा आला आणि मग मी माझ्या दोन्ही मुलाला दाखवलं.
हां. हां.
पण तो शंकनच कमीत कमी ताई अर्धा तास हलला.
व्हिडिओ काढलाय तुम्ही?
हो, व्हिडिओ काढलाय तो, मी तुम्हाला पाठवते व्हिडिओ तो.
पाठवा ना, पाठवा. हां.
आज मी स्वामी सेवक म्हणजे आज माझं तिसरं वर्ष आहे, पण हा माझा म्हणजे सर्वात मोठा कालचा माझा अनुभव आहे.
अरे वाह! खरंच, खरंच ताई. आणि मग मिस्टर पण सेवा करतात वाटतं तुमचे?
हो, माझे मिस्टर पण करतात सेवा.
हां, आणि किती मुलं वगैरे तुम्हाला?
मला दोन मुलं आहे. एक मुलगा माझा आता काय म्हणते बारावीला आहे आणि एक मुलगा माझा अकरावीला.
ताई, तुमच्यावर खूप स्वामींची कृपा आहे बघा. काही ना काही आता तुमचं हे चांगलं चांगलंच होत जाणार बघा.
हो ना, खूप. माझा ना आता माझं म्हणजे मकान बांधणं चालू आहे, पण माझ्या बाजूने जे माझ्या चुलत सासऱ्याची जागा होती, हा, तर त्या जागेसाठी आम्ही मागं लागलो, पण ते काही आम्हाला जागा नव्हती देत.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मला बांधायचं आहे, मला बांधायचं आहे.
अच्छा.
मग माझा दुसरा अनुभव सांगत आहे मी.
हां, हां. हां, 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 हां.
मग त्यांनी त्या घराचा ठेका दिला, सर्व झालं, मटेरियल बोल म्हणजे मटेरियल बोलवायचं सर्वच झालं. मग हे माझे मिस्टर म्हणते मला, म्हणते ते घर बांधून राहिले तर तू खूप खुशीत येऊन राहिली म्हणते, जर उद्या जर त्यानं ते जर घर बांधलं तर ते आपण तेवढे माग घर घेऊ नाही शकू म्हणते, खाली प्लाट आहे तो आपण घेऊन घेऊ म्हणते.
हां. हां, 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 हां. बरोबर आहे. हो.
तर मग स्वामीला हात जोड म्हणते. मग मी स्वामीला हात जोडले, स्वामी आई म्हणलं ते बाजूची जागा आहे, मला दोन मुलं आहे आणि ते म्हणते ते जागा देत नाही म्हणते, ते मकान बांधून राहिले.
हं. हं, हं.
म्हटलं जर मकान बांधले त्यांनी जर किंमत खूप सांगितली तर मी तेवढी घेऊ नाही शकत म्हटलं.
हं, हं, हं,
हे पण इच्छा स्वामीने ताई माझी पूर्ण केली.
अरे वाह! मग काय झालं नक्की?
घर बांधणं कॅन्सल झालं.
अरे!
आणि मग जसा माझा घरकुल मध्ये नंबर लागला तर मग आता जिथं मी राहते आता हे माझं घर चांगलंच आहे.
<laughs> हां, हां, हां. अच्छा. हां, हां.
आता ते जागा नाही काही नाही, आता हे हे पाडा लागते बा आपल्याला, पुन्हा राहायची सोय नाही, कसं करायचं बा.
बरोबर. हो, हो.
पुन्हा मी जसे स्वामीला आईला हात जोडल्या, स्वामी आई म्हणलं कसं करू म्हणलं आता तूच आहे म्हणलं, तूच सांग म्हणलं.
हां, हां.
ताई माझा तोही प्रश्न सुटला.
हां, हां. <laughs> काय झालं? <chuckles>
हा स्वतः त्यांनी फोन केला माझ्या मिस्टराला आणि बोलावलं, ये म्हणे काय ते जागेचं बोलून घे म्हणे. जेवढा माझा बजेट होता तेवढ्याच जागेत आहे, तेवढ्याच पैशामध्ये ते जागा झाली ताई.
बघा म्हणजे स्वाय स्वामी अशी चांगली बुद्धी पण देतात ताई.
हो खरंच स्वामीनं लय याच्यातून मला पण बाहेर काढलं.
खरंच, खरंच. खरंच.
असे तर माझे पुष्कळ अनुभव आहे, तेवढे नाही सांगू शकत मी.
नाही, नाही बरोबर आहे. पण हे सांगितलंय काही कमी नाही ताई.
हं.
खूप छान, खूप छान. मी शेअर करते हां ताई.
हो हो. श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो.
ताई माझा अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना, सांगा.
दोन हजार बावीस मधला.
अच्छा, दोन हजार बावीस?
अं, हा हा.
हां, हां, हां.
दोन हजार बावीस मध्ये माझी मिसेस म्हणे चला मला घेऊन अं, कुठे प्रदीप दादाकडे.
हां. अक्कलकोटला. प्रदीप दादांकडे. अच्छा. हां.
हा हा. तर आम्ही बरोबर गेलो तिथं.
हां. हां.
तर म्या मी आपल्या मनातला विचार आहे की म्हटलं देवाचं लगेच घुमलो मी, पण कोणी देव आप- माझ्या मनातला विचार.
हां. काय, काय? हां, हां.
तर माझा एकशे पाच नंबर होता.
बरं. हां.
ते नंबर लागते ना आपले दादाकडे चिठ्ठीवर.
हो, खूप नंबर असतात तिथे. हां.
हा, तर तो माझा एकशे पाच नंबर होता आणि माझी रिझर्वेशन होती आठ तारखेची, जून महिन्यातली.
अच्छा. हां. बरं. हां.
हा ना, आम्ही नऊ तारखेला तिथं पोहोचलो. म्हणजे आम्ही अ, मठामध्ये तीन दिवस राहिलो.
ओह!
हा, तीन दिवस राहिलो म्हणजे काही अ, त्रास नाही झाला आम्हाला.
हां, नाही तिथे गेल्यावर सगळी व्यवस्था आहे ना?
हा हा. आणि मग तिथून आमचा माझा नंबर एकशे पाच नंबर आला माझा शनिवारी.
बरं. हां.
शनिवारी तर माझ्या परिवार पुरे गेले.
हं. हां.
म्हणलं मी, मी मनात म्हणलं का मी लगेच मी आता माझ्या घरी दादाजीची सेवा राहते, तो कोणताच देव आडवा नाही येऊन राहिला, म्हणलं करू का.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर मग मी अनुभव घ्यासाठी मी माझा नंबर आला, माझ्या नंबरसाठी मी मा- परिवार अंदर गेला दादापाशी, पण मी बाहेर राहिलो.
हां. अच्छा. <chuckles> हं.
हा, दादानं मला माझ्या दोन्ही मुलाले मला पा बोलावले पाठवलं, मी नाही गेलो.
हां, हां. हां.
हा, तर त्याच रात्री ताई अं, जे महाप्रसाद होतो ना, अं, ते एक बाई अं, म्हणजे बाई अं, पहिले लाईनी बसले जेवण भंडारा घ्यायले.
हं. हां, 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 हां.
म्हटलं आता आपण इथलेच पाहुणे आहे, नंतर जेवण करू म्हटलं.
हां, हां. हां, हां, हां.
मग आखरीच्या पंक्तीमध्ये मी बसलो, ते एक छोटासा ब- बच्चू आला, म्हणजे धावत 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 आणि त्या पत्राडीवर माझ्या ते हे नाही का काम ते त्याले रे रेती रेती.
हां. अच्छा. हां, हां. हं. हां, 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 हां.
आता आपण भात खातो घरी तर एक खडा राहिला तर कचकन लागते.
कचकन लागतं, बरोबर आहे. हो.
हा, तर ताई माझी आणि ती बाई बी म्हणे, दादा म्हणे तू इस्तार हे बाजूला कर म्हणे, दुसरी घे म्हणे.
हां.
नाही म्हणलं, मी खातो म्हणलं.
हं.
ताई मी पुरा चावल खाल्ला तो, चावल न बेसन, पण का न काहीच नाही कच लागलं मले.
बापरे! काहीच वाटलं नाही तुम्हाला? बापरे!
हा, तो म्हणजे तो म्हणजे माझा पहिला अनुभव.
बघा. हो ना. हं, हं.
हा, मग दुसऱ्या दिवशी दादाकडे मी नमस्कार घेतला, म्हणजे मी सेवा तर घेतली नाही.
हं, हं. हं. हां, हां.
मग आम्ही आमची रिझर्वेशन होती बारा तारखेची, बारा तारखेला तिथून निघलो. म्हणलं माझ्या आता येणं होत नाही म्हणलं, कधी आलं तर शिर्डी मी पाहिली आहे, मी ड्रायव्हर माणूस आहे.
हां, हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
हा, मी एकशे आठ ॲम्ब्युलन्स चालवतो.
हां. हं. बापरे!
अं, हो, तर मी माझा अनुभव तो पहिला.
हां. हं. हां.
आणि तिथून ताई मी आलो, अं, लढ लढ येते ताई.
हां. हां. नका रडू नका दादा.
मा-
हां, हां, हां.
तर मग मी ते गुरुचरित्र ते पुस्तक वाचणं चालू केलं म्या.
अरे वाह! हां, हां.
हा, घरी.
हां.
तर त्याच्यामध्ये भरपूर मला अनुभव आले.
हो.
हा, हो. आता ते माझ्या मिसेसनं तुम्हाला सांगितलं घराबद्दल.
हो, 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 हो.
हो, आणि माझा ऍक्सिडेंट हो- झाला होता.
बापरे! हां.
तर पाय स्वामीचं नाव घेतलं तर गुरुवार दिवस मी कधी उपासना करत नाही.
बघा. हां.
हा, तर तिथून आलो तेव्हापासून मी गुरुवार गुरुवार दिवस घेतो ना, आई मानतो त्या स्वामीला.
स्वामी आईला. हां, हां, हां.
हा,
हं, हं.
आणि माझ्यावर जे कर्ज होतं ते मला कर्जवाले पैसे नाही मागत.
ओह!
हा, तोही अनुभव आहे माझा.
बघा. हां, हां.
आणि दुसरा मग तो ऍक्सिडेंट होता होता तो वाचून, पण मी अनुभव घेतला की गाडी पडल्याच्या नंतर गाडी माणसाच्या उरावर पडते आणि गाडी रेस होते, पण रेस रेस ना झाली ताई गाडी ॲटोमॅटिक जशी ठेवण्यासारखी गाडी ठेवली ना, मला काहीच नाही लागलं.
हं. हो, हो. बरोबर. हां. हो.
आणि मला मला असं वाटलं का माझे म- दोन्ही कान झाकले कोण होतं.
बापरे! बघा.
हा, पण मला जास्त लागलंच नाही, त्याच्या स्वामीच्या कृपेने चांगलं आहे माझं.
हं. हां. सगळं व्यवस्थित राहिलं. हां.
हो, कारण की आपले मी बोलासाठी तुमच्या संग बहुत दिवसापासून ट्राय केला होता.
खरंच, खरंच.
एक दिवस तुमचाच फोन आला होता, पण माझी मिसेस म्हटलं स्वयंपाक करता करता कोणाकडे तरी गेली म्हणलं, बोलावलं होतं.
हां, हां, हां.
हा, सिलेंडर खतम झालं होतं.
बरोबर. मिस कॉल बघितल्यावर मी करते ना कधी-कधी.
हा हा हा.
हां. हं, हं.
तुम आता हा इथं मी, अं, अनुभव ते टाकला मी ताई, मी सकाळी तुमच्या व्हॉट्सअपवर बघून घ्या लागेल तर बघून घ्या.
हं. हां, हां. टाकला का?
हो, शंकाचा.
बरं, बरं. बघेल, बघेल हां दादा. हो, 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 हो. मला तो व्हिडिओ पाठवला ना तुम्ही?
श्री स्वामी समर्थ. हा, हो हो, पाठवला व्हॉट्सअपवर.
बरं, बरं. हां दादा. श्री स्वामी समर्थ.
हो हो. श्री स्वामी समर्थ.
क्रोधात जागविले म्हणून समर्था तुला जागविले. नका दूर लोटू तुझ्या सेवका समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. नको अंत पाहू तरे धाव घेई, तुझ्या विना नाही माझी श्रेष्ठाई. अनाथाई आधार तुझा दयाळा, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी द्रव्य नारपिली याचकाला, कधी मूर्ती तुझी न ये लोचनाला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावे तुझी गुण गाता. घडो पाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन पार्थू कुणाला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ए वेदिका मंत्रदुष पुराण इंद्र मातृ शानमाव वेदांत निर्विचेनिमेकम ब्रह्मशब्द विनर्थ शांती सेवा यमिश शिवती वज वैष्णव बुद्ध साहित्य बौद्ध जना संत शाशित कचित कचित कुमार स्वामी विति विति भक्त प्रार्थना जगदीश राम प्रभु तृतीय सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलून मनीचे हित गुज सारे बंद कवन दाऊ. निसदिन प्रेमेसी मम हितार्थ तो किती तुझ सीन देऊ, हृदय वससी परिनस दिससी कैसे तुझे पाहू. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकार जरी तनु तुझ वाहू, बोधुनी दावेसी यै परमेश्वर मनी उठला भाऊ. कोण कुटील मी कवन कार्य ममे जनी कैसा राहू, करी जैसा निर्भय निचय सम सकला पाहू. अज्ञानात बाला भ्रमेत मनेची तडमड कशी साहू, निरसुनी माया दावी अनुभव प्रचेती नका पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नका पाहू, उकलून मनीचे हित गुज सारे बंद कवन दाऊ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय.